नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण झटपट तयार होणारी शेवभाजी कशी करायची ते पाहणार आहोत. ही शेवभाजी करायला एकदम सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी बारीक शेव घ्यायची आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. तर आता कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये 2 पळी तेल गरम करायला ठेवायचं आहे. आणि आता तेल गरम झालं की त्यात 1 चमचा जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी छान तडतडले की कढीपत्ता टाकायचा आहे. आणि आता कढीपत्ताही छान परतला की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. आणि हा कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान असा परतला गेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकायची, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा बेडगी मसाला पावडर टाकायची आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकून हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मसाला आणि कांदा व्यवस्थित परतून झाला की यामध्ये शेव टाकायची आणि आता ही शेवसुद्धा 1 मिनिटभर परतून घ्यायची. तर इथे शेव छान अशी परतली आहे. आता या शेवमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हातावर पाणी घेऊन सर्व शेववर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं यात मिक्स करून घ्यायचं. सर्व बाजूने शेव व्यवस्थित परतून घ्यायची. आणि आता शेव परतून झाले की यावर झाकण ठेवायचं आहे. आणि आता शेव 2 ते 3 मिनटं स्लो गॅसवर शिजवून घ्यायची. तर इथे 2 मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढायचं आणि आता पुन्हा एकदा ही शेव थोडीशी परतून घ्यायची. आणि आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिटभर परतून घ्यायचं. आणि आता गॅस बंद करायचा. झाली ते मस्त आपली ही झणझणीत शेवभाजी तयार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.